आजच्या अंदर की बात या भागामध्ये आपण पाहणार आहोत की किती प्रकारचे उमेदवार हे उभे राहतात. निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्यांना तिकीट मिळतं ते राजकीय पक्षाचे उमेदवार हे उभे राहतात. उभे राहणं गरजेचं असतं, त्यांच्याकडे AB form असतो आणि ते खरे उमेदवार असतात. त्याच उमेदवारांमध्ये ज्यांच्याकडे AB form आहे तेच खरे राजकीय पक्षांचे उमेदवार असतात आणि त्यांच्यामध्येच लढत होते. मात्र त्यांच्या व्यतिरिक्त निवडणुकीच्या आधी आम्हीच जिंकणार, आम्हीच निवडणूक लढणार अशी हवा करतात. म्हणजे एकाच पक्षाकडनं 5-5, 10-10 इच्छुक असतात आणि त्यांच्यापैकी कोणाला तरी एकाला तिकीट मिळतं, ते झाले पक्षाचे उमेदवार. आणि मग ज्यांना तिकीट मिळत नाही ते बंडखोरीची भाषा करतात आणि योग्य ती तडजोड झाली की मग त्यांची बंडखोरी ही शमून जाते. म्हणजे खरं तर ते तडजोडीसाठी काहीतरी मिळेल या अपेक्षेने ते रिंगणात उतरण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांचा जो डोळा असतो तो काहीतरी मिळवण्याच्या हेतूने असतो. म्हणजे आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये विजय शिवतारे यांनी किती हंगामा केला होता. म्हणजे बारामतीमध्ये त्यांनी अगदी पातळी सोडून अजित पवारांवर टीका केली होती. आता ज्यावेळेस तडजोडी झाल्या त्याच्यानंतर ते अजित पवारांच्याच प्रचाराला लागले. म्हणजे अशीही काही लोक असतात का जी लोक काहीतरी मिळवण्याच्या हेतूने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची भाषा करतात. दुसऱ्या प्रकारची जी लोक आहेत ना ती निवडणूक हा एक धंदा समजतात, आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रयत्न करतात. निवडणुकीच्या आधी आपल्या समर्थकांमार्फत एक 8-10 लोक हाताशी धरायची, वेगवेगळ्या ID तयार करायच्या, त्यांच्या माध्यमातून सोशल मीडियावर हवा तयार करायची, वाटेल तेवढ्या थापा मारायच्या, आम्हीच कसे निवडून येऊ याची मांडणी करायची, तेच तेच मेसेज पाठवून लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करायचा. आता हे इंटरनेटचं युग आहे, थापा तात्काळ उघड्या पडतात आणि अशी लोक ही उघडी होतात. मात्र ते काहीतरी मिळवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. म्हणजे आपल्या समर्थकांना वापरून आपल्याला सरकारकडून काय मिळेल का, उभे राहणाऱ्या उमेदवारांकडून काय मिळेल का, आम्ही एवढा खर्च केलाय मग आम्हाला एवढे द्या, या माध्यमातून ते पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात. ही जी लोक आहेत ती फक्त पैशासाठी जगतात, म्हणजे त्यांना पैसा प्रिय असतो, पैशासाठी ते वाटेलच्या थराला जातात आणि त्याच्यासाठी निवडणूक हा एक धंदा आहे असं ते समजतात. तिसऱ्या प्रकारची जी लोक असतात ना त्यांना राजकीय पक्ष अर्थात सत्ताधारी खेळवतात. सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये सत्ता असते, ते अशी लोक शोधतात जे लोचट आहेत, हलकट आहेत, कुठेतरी अडकलेली आहेत, त्यांना विरोधकांची मतं खाण्यासाठी उभं केलं जातं.
जर एकास एक लढत झाली तर आपण अडचणी येऊ शकतो हे सत्ताधाऱ्यांना माहीत असतं आणि म्हणून विरोधी उमेदवाराची मतं खाण्यासाठी ते या लोकांना उभं करतात. म्हणजे खरं तर यांची उभं राहायची अजिबात अपेक्षा नसते, त्यांची तयारीही नसते, त्यांना माहित असतं आपण पडणार आहोत. पण सत्ताधाऱ्यांपुढे त्यांना काहीही वाव नसतो, त्यांचं त्यांच्यापुढे काही चालत नसतं. सत्ताधारी सांगतील उभा राहतो उभं राहायचं, सत्ताधारी सांगितलं काढून घे तर काढून घ्यायचं. अशा प्रकारे ते लोक काम करत असतात, त्यांचं सत्ताधाऱ्यांच्या पुढे काहीच चालत नाही. आणि ही लोक मॅनेज होऊन समोरच्या उमेदवाराची मतं खाण्यासाठी उभी केलेली असतात. चौथा जो प्रकार आहे तो प्रकार आहे छोटे जे राजकीय पक्ष आहेत, या राजकीय पक्षांना आपली मान्यता टिकवण्यासाठी, त्याचबरोबर आपली मतं किती आहेत हे आजमावण्यासाठी उमेदवार उभे करावे लागतात. म्हणजे त्यांना माहीत असतं आम्ही काही निवडून येणार नाही, पण ते कुठल्याही तडजोडी करत नाहीत. एक 4-5 पक्ष हे सातत्याने आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहताना दिसत आहेत, ते त्यांचं चिन्ह टिकवण्यासाठी, ते त्यांची मतं आजमावण्यासाठी की आपली या मतदारसंघामध्ये मतं किती आहेत, आपण काय करू शकतो. ती उमेदवारी खरी असते. त्या राजकीय पक्षांची उमेदवारी, जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांची ही उमेदवारी खरी असते, त्याच्यामागे एक वेगळा हेतू असतो. आणि बाकीचे जे आहेत ते फक्त कोणातरी इशाऱ्यावर असतात. आता या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी अर्थात भारतीय जनता पार्टीने जेवढे भ्रष्टाचारी आहेत, जेवढे 2 नंबरवाले आहेत, जेवढे हरामाचा पैसा कमावणारे आहेत, या सगळ्यांना कामाला लावलेले आहे की तुम्ही या निवडणुकीत ह्या ह्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि ही जी सगळी लोक आहेत म्हणजे अडकलेली, त्यांना एक प्रकारचा धाक आहे, तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुमच्या चौकशा करू, तुमचा भ्रष्टाचार बाहेर काढू. त्याच्यामुळं त्यांना सरकारचं ऐकल्याशिवाय, सत्ताधाऱ्यांचं ऐकल्याशिवाय पर्याय नाही. मग ही अशी लोक समाजाची दिशाभूल करून, मतदारांना वेगवेगळ्या प्रकारे भूलथापा मारून प्रत्यक्षात ती सत्ताधारी पक्षांचंच काम करत असतात. म्हणजे अशी या 4-5 प्रकारची जी लोकं आहेत ती या निवडणुकीमध्ये आपल्याला वावरताना दिसतात. खरं तर अंदर की बातमध्ये मला सांगण्याचा उद्देश हा आहे की ही लोकं तुम्ही ओळखायला शिका की हा माणूस उमेदवारी का मागतोय, हा उभा का राहतोय, त्याला पक्षाने उमेदवारी का नाकारली, या सगळ्यांची उत्तरं शोधली पाहिजेत आणि आपलं मत जे आहे ते योग्य व्यक्तीला दिलं पाहिजे.